मिरगाच्या पावसाचा ह्याच खरा लक्षण. दोपारीच असो भरता सगळा चीन भीन. आज नाही असा सोडून द्या. दोपारीच असो भरता सगळा चीन भीन. कोसळता कसो अवधाणो घर वलाचे. कोसळता कसो अवधाणो घर वलाचे. आभाळातली चकाकता काळीज लकाकता. आभाळातली चकाकता काळीज लकाकता. पहिल्या थेंब्याकच घरातली नाहीशी होता. पहिल्या थेंब्याकच घरातली नाहीशी होता. पिसोळी भुंगुर्डे पिसोळी भुंगुर्डे रातचे पाहुणे येतात आणि मगे केदे गजालीसाठीच बसतो. पिसोळी भुंगुर्डे रातचे पाहुणे येतात आणि मगे केदे गजालीसाठीच बसतो. कौला नळे जो तो मिरगा आधीच परत. कौला नळे जो तो मिरगा आधीच परतता. कळना ना मित्रा आधीच कसा करता. कळना ना मित्रा आधीच कसा करता. राती बांडूक गवई आणि वाचपी करकारणारो माळ. राती बांडूक गवई आणि वाचपी करकारणारो माळ. मदी मदी चिवारीण गाता कधी घळणी वयला झाक. मदी मदी चिवारीण गाता कधी घळणी वयला झाक. व्हाळी गाजता व्हाळ तमाम भरान व्हावता. व्हाळी गाजता व्हाळ तमाम भरान वाज व्हावता आणि भोवरातलो नालबोंडो पोरांका खुणयता. भोवरातलो नालबोंडो पोरांका खुणयता. मिरवाक भायर पडतत रातचे कुर्ले. मिरवाक भायर पडतत रातचे कुर्ले. गजाली रंगतत मगे कोणी कितके धरले. गजाली रंगतत मगे कोणी कितके धरले. पावस पिता पावस जपता हयली हर कुडी. पावस पिता पावस जपता हयली हर कुडी. जपान ठेवता जपान ठेवता मिरगाचो काळजात छापून. जपान ठेवता मिरगाचो काळजात छापून. धन्यवाद.